लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा संस्थापक संजयजी देशमुख यांच्या आदेशाने परभणी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक कार्यालय येथील स्थानिक गुन्हे शाखाचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे विभागीय संघटन तथा संपर्क प्रमुख डिजिटल मीडिया मराठवाडा अध्यक्ष वाजेद खान, मराठवाडा विधी सल्लागार ॲडव्होकेट रियाज, जिल्हा अध्यक्ष दिलीप बनकर, लोकस्वातंत्र पत्रकार महासंघाचे प्रतिनिधी शेख कलीम, युनुस बोघानी व लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे पदाधिकारी उपस्थित होते. स्थानिक गुन्हे शाखाचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला आणि दिनदर्शिका देऊन नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यात आले. जाणून घेऊ त्यांची प्रतिक्रिया.
लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघातर्फे आपण पोलीस प्रशासनाचा इथं गौरव केला. पोलीस प्रशासनाने पोलीस प्रशासन हे जे काम करत आहे, कायदा व सुव्यवस्था राखणं असेल, गुन्हेगारावर नियंत्रण मिळवणं असेल, या संदर्भात तुम्ही पोलिसांचं काम याचं कौतुक केलं, यासाठी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचं खूप खूप आभार. आपण आमचा एवढा गौरव केला त्यासाठीही आभार. आणि आपलं जे लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचं काम आहे हे असंच पुढे चालत राहो. पत्रकारिता ही लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि त्याचं काम आपण पुढे चालवत आहे, चांगल्या तळमळीने चालवत आहे. ज्या लोकांच्या अडीअडचणी असतील किंवा जिथं जिथं पत्रकारितेची गरज असेल त्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने त्याची बाजू मांडताय, यासाठी आपलं खूप खूप अभिनंदन, आभार. आणि तुम्ही माझा गौरव केला त्यासाठीही आपले खूप आभार. धन्यवाद.
Thank you.